शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
कृष्ण हरी. जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांच्या व आपलं ग्रामदैवत भगवान कपर्दिकेश्वर महाराजांच्या या पावनभूमीमध्ये या वर्षी तुकाराम महाराजांना वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. त्या निमित्ताने त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव आपल्या ओतूर गावामध्ये अठरा मे ते पंचवीस मे या दरम्यान साजरा होत आहे. त्या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी गावामधील सर्व संस्थांचे प्रमुख, सरपंचताई, त्यांचे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष, कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व संचालक मंडळ, गावातील सर्व पतसंस्था, बँका, त्यांचे सर्वांचे संचालक, सोसायट्यांचे चेअरमन, त्यांचे सर्वांचे संचालक, प्रमुख ग्रामस्थ, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आदी करून ज्येष्ठ नागरिक, शैक्षणिक संस्था, पतसंस्था, गणेश मंडळ सर्वांना एकत्रित घेऊन हा भव्य आणि दिव्य हा जो महोत्सव आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे. आणि त्या दृष्टीने आज आपण कामाला लागलेलो आहोत. जवळजवळ पंचवीस हजार लोकांनी सुरू होणारा हा सप्ताह एक लाख लोक येतील असा अंदाज आहे. आणि महाराष्ट्रातील जेवढे जेवढे वारकरी घराणी आहेत, जेवढे जेवढे संत आहेत, त्या संत परंपरेतील मोठमोठे महाराज या ठिकाणी ज्ञानदान करणार आहेत. या कार्यक्रमाचं आमंत्रण आपण सगळे तालुक्यातले आमदार, या विभागाचे खासदार, निरनिराळ्या तालुक्यातले आमदार, त्याचप्रमाणे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आपण हे निमंत्रण देणार आहोत. आणि या भव्य दिव्य सोहळ्याची जागतिक कीर्तीवर त्याची नोंद व्हावी, ग्रीनिज बुकामध्ये नोंद व्हावी अशा प्रकारचे आपले प्रयत्न आहेत. मुख्यमंत्री साहेबांना सांगून पंतप्रधानांना सुद्धा आपण निमंत्रण देणार आहोत. आणि याची भव्यता, आपल्या गावाचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभर गेलं पाहिजे, ही आपल्या गावातील सगळ्यांची तळमळ आहे. आणि म्हणून आज या कामाला प्रारंभ होत आहे. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत आणि आजपासून या सप्त्याच्या तयारीला आम्ही लागलेलो आहोत. रामकृष्ण.